खोरी येथे खान्देशातील आराध्य दैवत कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. गेल्या आठ वर्षांपासून खोरी गावात कानबाई मातेचा उत्सव साजरा झालेला नव्हता. मात्र यंदा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. म्हणून व्यवसाय अथवा नोकरीनिमित्ताने बाहेरगावी गेलेल्या खोरी गावातील नागरिकांनी या कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावली. दरम्यान आज सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळपासूनच खोरी गावात कानुबाई मातेच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये समस्त गावातील बंधू भगिनींसह बाळगोपाळांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. संपूर्ण महाराष्ट्रात कान्हादेश म्हणजेच खानदेश प्रांत आपल्या वेगळ्या परंपरा आणि उत्सवांसाठी प्रसिद्ध आहे. खानदेशात संस्कृती आणि वारसा जपण्यासाठी अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यातील एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे कानबाई माता उत्सव. दरम्यान खानदेशात सर्वत्र मोठ्या संख्येने कानबाई उत्सव साजरा केला जात आहे. या उत्सवासाठी बाहेरगावी गेलेली कुटुंब एकत्र आली आहेत. श्रावण महिना सुरू होताच खानदेशात ग्रामदैवत कानबाई मातेच्या उत्सवाची लगबग सुरू होते. मराठी वर्षाप्रमाणे श्रावण महिन्यातील पहिल्या रविवारी कानबाई उत्सव साजरा करण्याची अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. मात्र काही भागात दुसऱ्या अथवा चौथ्या रविवारी देखील कानबाई मातेची प्रतिष्ठापना केली जाते. तर कानबाई मातेची स्थापना झाल्यानंतर केलेले रोट प्रसाद म्हणून खावे लागतात. दरम्यान खोरी गावात देखील वाजत गाजत जाणाऱ्या या विसर्जन मिरवणुकीमध्ये भाविक भक्त महिला तल्लीन झाल्याचे दिसून आले.
कानबाईचा उत्सव झाला नव्हता. तो अगदी आनंदात आणि उत्साहाने साजरा केला. गावाच्या सर्व बंधू आणि भगिनींनी सहकार्य केला.
कानबाई माता की जय.
गावामध्ये दोन हजार सतरा पासून सतरा रोजी कानबाई बसलेली होती, पण त्यानंतर जवळजवळ आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत आणि आज अतिशय आनंदाचा दिवस आपल्या सर्वांसाठी आहे. तरी या ठिकाणी जमलेले सर्व गावातील ग्रामस्थ मंडळी यांना यांनी अतिशय उत्साहपूर्ण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. तरी सर्वांचं मी ब्राह्मणे परिवार संपूर्ण खोरी ग्रामस्थ मंडळी यांच्यातर्फे मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांनी जे उत्स्फूर्त स्वागत म्हणजे.
Yeah.